नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने शिवकालीन किल्ले दुर्गाडीला 5000 दिव्यांनी आरास करण्यात आली. शेकडो नागरिकांनी या दीप महोत्सवात सहभाग घेतला होता. या दिव्यांच्या रोषणाईने किल्ले दुर्गाडी उजळून निघाला होता. यावेळी किल्ले दुर्गाडीवर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली. किल्ल्यावर जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीरामाच्या घोषणा देण्यात आल्या. Bureau report, Indian TV news.
Durgadi किल्ल्यावर दीपोत्सव साजरा करण्यात येतो.
आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे आणि त्यानिमित्ताने कल्याणचं ऐतिहासिक शहरामध्ये किल्ले दुर्गाडीला खूप महत्त्व आहे आणि त्याचं या ठिकाणी दीपोत्सव करण्याचं आयोजन शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने करण्यात आलं होतं आणि त्याचं आज आपण पाहताच आहे की जवळजवळ 5000 दिवे लावून आपण या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी, सगळ्या महिला आघाडी, त्याचप्रमाणे आमचे युवा सैनिक यांनी अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी हे सगळा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे आणि पुढे आम्ही महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करतो आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.